चंद्रपूर मनपाच्या सव्वीस शाळांमधील चार हजारहून अधिक विद्यार्थ्यांचे सामूहिक गायन. भारताच्या राष्ट्रीय आंदोलनाचे प्रतीक असलेल्या वंदे मातरम या अमर देशभक्ती गीताला यंदा एकशे पन्नास वर्ष होत असल्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर चंद्रपूर महानगरपालिकेच्या सर्व सव्वीस शाळांमध्ये सामूहिक गायनाचा विशेष उपक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात नर्सरी ते माध्यमिक वर्गापर्यंतच्या चार हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व शाळांमध्ये सकाळी एकाच वेळी वंदे मातरम गीताचे गायन करून विद्यार्थ्यांनी देशभक्ती, एकता आणि राष्ट्रीय अभिमानाचा संदेश दिला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वंदे मातरम गीताचा ऐतिहासिक संदर्भ, त्यामागील राष्ट्रप्रेमाची भावना आणि स्वातंत्र्य लढ्यातील त्याचे योगदान स साम त्याचे योगदान समजावून सांगण्यात आले. चंद्रपूर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये घेतलेल्या या उपक्रमास विद्यार्थ्यांसह शिक्षक, मनपा अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते.